हां. मग हां, मगाशी मी सांगितलं ट्रेलर, मी पण एक नव्याने प्रेक्षक म्हणून ट्रेलर बघितला. म्हणजे मी त्यात सहभागी झालेलो आहे, त्या सिनेमात आहे हे मी काही क्षण विसरून गेलो, इतका तो मला असा धरून ठेवलेला ट्रेलर वाटला. आपणच केले का हे अशी शंका यावी असं ट्रेलर होतं. त्याच्यामुळे त्यांनी खूप चांगल्या तऱ्हेने तो केला होता. लोकांची उत्सुकता, लोकांची उत्कंठा, कुतूहल हे सगळं वाढणार आहे लोक हे हा ट्रेलर बघून. त्याच्यामुळे बारा तारखेला मी पण बाकीच्या लोकांसारखाच मीही उत्सुक आहे आपण काय कामगिरी केली ते पडद्यावर बघा बघण्यासाठी. तर खूप मला आवडला ट्रेलर हा सगळा, तुम्हाला आवडला असेल.
अं, जे हल्ली अं, जो ऑडियन्स आहे ना हुशार आहे, तो काय ट्रेलरवरनं जज करतो पिक्चर कसा आहे. मी एक थर्ड पर्सन म्हणून जेव्हा बघतोय ट्रेलरकडे, ते ट्रेलर मी पाहिलंच, मी त्या सिनेमाचा भाग आहे आणि सिनेमाचा भाग असल्यामुळे आपण जास्त क्रिटिकल असतो, आपण जरा क्रिटिकली बघतो त्या ट्रेलरकडे. पण इन्स्पाईट ऑफ that मला ट्रेलर खूप आवडला आणि मी या सिनेमाचा भाग नसतो तर हा ट्रेलर बघून मी हंड्रेड पर्सेंट पहिल्या आठवड्याचा पिक्चर पाहिला असता, इतका चांगला झाला ट्रेलर. जर पिक्चरमध्ये मी कामही केलं तर मला माहिती आहे सिनेमा चांगला झालाय आणि एक्सलंट ट्रेलर. म्हणजे आज ट्रेलर लॉन्च होता आणि अं, दोनदा बघून पण मी आता माझ्या फोनवर कधी बघतोय अशी घाई झाली. आणि कारण का हा हल्ली जरा तो आपला प्रमोशनचा सगळ्यात मोठा अ, अवजार हा स्मार्टफोन झालाय, त्यामुळे I am very keen किती लोकांनी बघितलं ते एक आपल्याला मोजमाप असतं ते किती पोचलाय ट्रेलर काय नाही. आणि I think cinema हा चांगलाच आहे, त्यामुळे तो चालायला काहीच हरकत नाही.
सर, अ, दोन प्रश्न आहे. चिमणराव नंतर परत अ, बऱ्याच अशा वेगवेगळ्या तुम्ही रोल केलात. हा जो आज वेगळा रोल करताना तुम्हाला कसं वाटलं? लाईक खूप वे- आगावेगळा रोल होता तो.
नाही, दरवेळेला त्याच तऱ्हेचा रोल करू नये याची माझी माझा प्रयत्न असतो, वेगवेगळे रोल्स करायला मिळावे. तसा हा एक रोल मला खूप अजूनपर्यंत न केलेल्या रोलपैकी हा होता. या असा या तऱ्हेचा रोल मी कधी केला नव्हता, हे फारच वेगळा होता हा रोल. तर हा नवेपणा, वेगळेपणा, एक आव्हानात्मक ज्याला म्हणता येईल, काहीतरी चॅलेंजेस तुम तुम्हाला मिळतात, तर अशा वेळेस या रोलसाठी मिळालं मला. त्याच्यामुळे जसं जसं करत गेलो तसं तर नवीन नवीन त्या व्यक्तिरेखेच्या किंवा त्या भूमिकेच्या छटा, भूमिकेचे पैलू हे कळायला लागले सुबोधनी लिहिलेल्या याच्यावर, तो वेगवेगळ्या प्रसंगामध्ये तो कसा वागतो वगैरे. त्याच्यामुळे ते एक एक्सप्लोअर करणं किंवा त्या भूमिकेमध्ये शिरणं, त्याचा शोध घेणं त्या भूमिकेचा, ही फार इंटरेस्टिंग सगळी प्रक्रिया होती माझ्यासाठी ॲक्टर म्हणून. अजूनपर्यंत कधी न केलेला असा रोल मिळाला मला आणि हा अनुभव पण फार वेगळा होता.
तर, अ, आम्हाला तुम्ही माहिती आहे, तुम्ही त्या दशावतारामध्ये ते आहात की, पण लोकांना ओळखता येत नाही. तर जो जो मेकअप केला तो किती वेळ लागला करताना आणि काढताना?
बाबुलीच्या मेकअपला फार वेळ लागायचा नाही, पण बाकीचे अवतार जे आहेत त्याला वेळ लागायचा. म्हणजे त्याला मला वाटतं दीड दीड एक तास लागायचा. दीड तास ते तुम्ही जे बघितलं यम किंवा हे जे तो हा भीष्म, भीष्माच्या ह्याला किंवा कुठल्याही सगळ्या संपूर्ण तो काय त्याला म्हणता येईल, त्याला गेटअप गेटअप ज्याला म्हणजे मेकअप आणि ड्रेस सगळा मिळून त्याला दीड तास लागायचा. पण ते सगळे प्रोफेशनल लोक होते, त्यामुळे करायला आपण मी फक्त बसायचो ते आणि मग थोडा डोळे उघडायचो तर ते मी कोण वेगळाच दिसायचो मला. त्याप्रमाणे मग ॲक्टिंग काय करायची ठरवायचं.
महेश सर, तुमचा पण हा जो रोल आहे, तुम्ही गेला एक इन्स्पेक्टर, असं वाटतं की एक सस्पेन्स आहे, आणि तुमचाही रोल इन्स्पेक्टरचा आहे,
इन्स्पेक्टर नाहीच आहे मी, तोच सस्पेन्स आहे.
तोही सस्पेन्स आहे, त्याबद्दल काय बोलाल का?
ते मग आज सांगितलं सस्पेन्स तर कसं करणार, पण चांगला रोल आहे. मी एक ओव्हरऑल त्या अख्ख्या प्रोसेसमध्ये मी एक इम्पॉर्टंट रोल आहे त्या, एवढंच सांगेन मी. आणि तो कोण आहे ते तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल.
अ, मनीष सर, तुम्हाला एक प्रश्न आहे. अ, कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करताना कोकणामध्ये गाऱ्हाणं म्हटलं जातं. त्या गाऱ्हाण्यामध्ये तुमचा आवाज आहे, तर त्यासाठी वेगळी काही तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागली का? तुम्ही कोकणातले आहात तर तुमच्या अंतर्मनात ते एक आहे.
नाही, गाऱ्हाणं आता ऐकली आहेत किती, माझं एक नाटक पण आहे करून गेलो गाव म्हणून, ते पण मालवणीत आहे. त्यामुळे तसं मला मला माझ्या घरी माझ्या आईने फक्त मालवणीच बोलायची, तिला दुसरी भाषा कुठली यायचीच नाही. त्यामुळे मालवणी माझ्यासाठी नवीन नाही. आणि बरं कोकणात काही मी दोन तीन चार पिक्चर माझे तिकडे शूट केलेत आणि कोकणात जायला मला कायम आवडतं. त्यामुळे आणि गाऱ्हाणं म्हणजे मला आवडलं म्हणजे त्या टीजरमध्ये मला गाऱ्हाणं म्हणायला लावलं आणि अजित बुरेने मला फोन केला, अरे तू तुझा आवाज जरा चांगला आहे. आणि अजित बुरे सांगतो याचा आनंद जास्त होता. तर त्यामुळे मी अजितला सांगणार आहे तुझं काम मी करणार आहे आता व्हॉइसिंगचं. पण it is always a pleasure कोकणातलं काही म्हणजे मी त्या ह्याच्यामधलं आहे की ज्याला प्रचंड चीड आहे की आमचा रस्ता अजून चांगला झालेला नाही. कारण मी कोकणात जातो आणि मला ड्राईव्ह करायला आवडतं. आणि म्हणजे जर का कोकणाला ह्यांनी व्यवस्थित ट्रीट केलं ना तर it can be the biggest income source for Maharashtra. इतकं ब्युटिफुल आहे, म्हणजे व्हर्जिन बीचेस आहेत आणि मी म्हणतो विदिन अ एक दहा किलोमीटरच्या परिसरात तुम्हाला घाट पण मिळतील, नदी पण मिळेल, समुद्र पण मिळेल, जंगल पण मिळेल. असं कुठेच नाही आहे. आणि Kokan is Konkan, Konkan is the best place in the world.
Sir, त्याच अनुषंगाने मला एक प्रश्न विचारायचा आहे. नेहमीच आपलं कोकणात जाणं येणं असतं आणि एक फिल्म मेकरच्या दृष्टीने ज्यावेळेला आपण कोकण बघता, त्यातले काही दडलेले असे काही विषय आहेत आणि तुम्हाला कधी जाणवलं का की आपण ते अ, जगासमोर आणले पाहिजे, तर कोणते असतील ते? आणि
मी माझ्या पद्धतीने प्रयत्न केला, म्हणजे आज काकस्पर्श आला, आज पांघरून केला मी कोकणात, परत तिकडचेच विषय आहेत ते. पण दशावतार ह्या विषयाला हात घालणं तेवढं सोपं नाही आहे. आणि म्हणजे जेव्हा आपण विचार करतो ना की तो रोल कोण करणार, तर दिलीपशिवाय कुठलंच नाव समोर येत नाही. म्हणजे इतकं कन्व्हिन्सिंगली ते करू शकेल असं एकच नाव आहे मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा कुठे, इज दिलीप प्रभावळकर. आणि I am so happy someone dare to do that film, कारण ती सोपी फिल्म नाही आहे. कारण त्या निमित्ताने आम्हाला दिलीपची वेगवेगळी रूपं बघता येतात.
सर, तुमची आणि विजय सरांची ओळख तर फार जुनी आहे, इंडस्ट्रीची मैत्रीही फार जुनी आहे. पण या निमित्ताने इतक्या मोठ्या प्रोजेक्टच्या निमित्ताने तुम्ही एकत्र काम करताय, अ, त्या त्याचा एक्सपिरियन्स मला ऐकायला आवडेल आणि अ, इतर अ, महेश सर आणि दिलीप सरांसोबत काम करताना एक्सपिरियन्स.
स- सगळेच जे कलाकार आहेत ना, मला वाटतं अ, दिलीप सरांबरोबर मी सरकार सरकार राजमध्ये आधी छोटंसं एक दोन दिवसाचं काहीतरी कॉम्बिनेशन झालं होतं. त्यांचा आयुष्याची गोष्ट आणि हे मी तिकडचा आहे असं, त्यांच्या घरातला आहे असं. पण आत्ता ह्या सिनेमात का किंवा विजय सरांबरोबरही थिएटरमध्ये काही कधीतरी केलं होतं, पण आत्ता सिनेमात काम करताना विजय सरांबरोबर केलं. आता महेश सरांबरोबर तर आमचा एकत्र सीन नव्हता, एकत्र शूटही नव्हतं आणि माहीत होतं महेश सर आहे, मी आहे. पण इतरही सगळ्याच कलाकारांबरोबर काम करताना आणि आपल्या मातृभाषेत ज्यावेळेस आपण काम करतो, म्हणजे मालवणी काय किंवा कोकणी काय किंवा आणखी कुठली गोवन काय, ज्या आपल्या मराठीशी रिलेटेड आहेत, प्रत्येक बा पंधरा किलोमीटर भाषेचा एक लहेजा बदलतो, टोन बदलतो, पण आपल्या भाषेत काम करताना जी एक मजा येते ती खूप वेगळी आहे. मला वाटतं ते मी मगाशी जे बोललो मागे, अगदी काय म्हणतात उत्स्फूर्त बोलणं होतं मला. तर सतत जेव्हा जेव्हा मी वीस वर्षात मी साऊथमध्ये काम केलं आणि प्रत्येक वेळेस असं कुठेतरी एक आपण एका बसलेलो असतो, ते चार कलाकार बसलेले असतात, ते त्यांच्या भाषेत बोलायला सुरुवात करतात आणि मग आम्ही स्विच ऑफ करून स्वतःला गॉगल, डार्क गॉगल लावून स्विच ऑफ करून डोळे झाकून बसतो. तर काय त्याचं काही एक तर बरंच काही कळत नाही. म्हणजे आज जरी भाषा काम करत असलो तरी पण ते लाईन्स पाठ करणं, त्या लाईन्स बोलणं, त्याचा अर्थ समजून घेणं, पण त्याचे बरेचसे कंगोरे राहून जातात हे माहिती आहे कलाकार म्हणून, आणि ते नाही होत आहे, हंड्रेड पर्सेंट नाही आणि होणार नाही. कारण त्याचे जसे आपण म्हणतो ना, लेकी बोले सुने नाही, त्या भाषांमध्ये एक एक असा एक तो एक असतो चपकल, जेव्हा इकडे टपली मारली की तिकडे आवाज येतो, मग तो जो प्रकार आहे ना तो नाही समजत. तर वाक्य बोलतो आपण किंवा जितकं समजून घ्यायचा प्रयत्न करतो, म्हणजे मी तर डबिंग पण करतो पहिल्या सिनेमापासून प्रत्येक प्रत्येक भाषेत, पण तरी ते कुठेतरी ती तहान राहते, ती एक एक कलाकाराच्या आत्मातला जो एक हे आहे ना आत्मा, तो कुठेतरी अतृप्त राहतो. पण असा सिनेमा, असे सिनेमे जर व्हायला लागले आणि आपल्या भाषेत, तर निश्चितच काहीतरी वेगळं घडणार आहे आणि घडते असं दिसते आता. त्याची एक चाहूल घंटा वाजलेली आहे. आणि अर्थात या सगळ्या लोकांबरोबर काम करणं म्हणजे की हे काय म्हणायचं, पर्वणीच आहे. कारण दिलीप सरांबरोबर काम करताना बोलू का त्यांच्यातला जो एक, म्हणजे लोक म्हणतात अठरा वर्षाचा आहे, पण तो एक सोळा चौदा वर्षाचा एक मुलगा आहे त्यांच्यात, आणि तो असं खूप सिरियसली काम करत असताना एकदम, आणि तो तो तुम्हाला म्हणजे आम्ही आम्ही सिरियस आहे, खूप खूप काहीतरी सिरियस चाललंय, आणि ते हळूच जरा ते बघ रे ते असं असं बरं, ते इतके सिरियस असतात, त्यांनी काय बोलले ते कोणाला काय कळत नाही.
द्वाड द्वाड
त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव अगदी असे असे सिमेंट कॉन्क्रीट प्लास्टर केलेले असतात आणि ते असं टाकून देतात आणि आपल्या आतमध्ये उकळ्या फुटत असतात. आणि मग समोर आता सगळे सिरियस आहेत आणि आपण त्या उकळ्या दाबायच्या कशा, ते त्यांनी
सेटवरचा असा काही इन्सिडेंट घडलाय का आणि तो आपण तुम्हाला शेअर?
खूप वेळा, कारण त्यांचं आणि माझं इतकं, आम्ही सिनेमात सतत बरोबर आहे जवळजवळ बऱ्याचपैकी बऱ्यापैकी, आणि जिथे जिथे असं जे पिना मारले आहेत ना, आणि ते आणि ते त्यांना राहत नाही, कारण त्यांना ते विसरत असतील, पण ते असं त्यांचा तो एक सिक्स सेन्स सतत जागा असतो आणि ते असं टाकत असतात टाकतो.
पाच मिनिट फोन करतो.
आणि सर, ओपनिंग शॉटच नक्की सरांच्या त्या गेटअपमध्ये आहे आणि तो बघतानाच गूजबम्प येत आहेत. मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही तर ॲक्च्युअल सेटवर असाल तो लुक करताना किंवा नसाल, पण आत्ता बघताना अ, त्या शॉटबद्दल आम्हाला काय?
मला वाटतं सिनेमा खर्च करताना एक एक वेगळी व्हायब्रेशन येत होती, हे तर शंभर टक्के. कारण जेव्हा जेव्हा, कारण आता वीस वर्षाचा एक अनुभव असतो कलाकारांना, म्हणजे अगोदर थिएटर दहा वर्ष, आणि मग एक अनुभव असतो तुम्हाला की काही गोष्टी अशा तुम्हाला जाणीवा होतात, अशा पुसटशा होतात, कधी स्ट्रॉंग जाणीवा होतात. तर मला जे जे आत्तापर्यंत मी चांगले सिनेमे केले किंवा हिट झाले समजा, म्हणजे सिनेमे चांगले नसतील पण ते हिट झाले, तर त्याचा एक अशी एक पुसटशी कुठेतरी एक हिंट येत असते आपल्याला. तर सेम ह्या सिनेमा बाबत झालं, पण इतकं ग्रँजर असेल हे मला वाटतं कोणालाच वाटलं नसेल. असं आत्ता जो प्रोमो पाहिलाय, आता जो पाहिलंय ते इतकं काहीतरी असं अंगावर येईल. म्हणजे पुन्हा परत दिलीप सरांनी जे सांगितलं का मी ह्या सिनेमाचा भाग नाही असं म्हणून आम्ही पाहतो आणि ती तेही डेव्हलप करायला लागतं. आपण नाही, आपण प्रेस होऊन पाहिजे खरंच काहीतरी ग्रेट घडलंय हे नक्की, आणि ते दिसेलच आता बारा तारीखला ज्यावेळेस थिएटरमध्ये येईल तो सिनेमा आणि सगळे बघतील आणि त्यावेळेस ते हिस्ट्री झालेली असेल असं मला वाटायला लागलं.
बरं, सगळ्या ॲड ऑन करायचं.
मला अ, एकतर अ, हा ट्रेलर बघून मला असं वाटलं की अ, कुतूहल जागृत झालं आणि त्यांनी अ, म्हणजे आता हे महेश सारखे सिनेमावाले लोक आहेत, त्यांनी बरोबर असे धागे सोडून दिले. जसे यांनी महेशला विचारलं तुम्ही इन्स्पेक्टर आहात का, तसे जर तुम्ही ट्रेलर बघितला तर तो ग्रँजर आहेत, पण त्यांनी असे छान धागे सोडले. त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये ट्रेलर बघून काही प्रश्न निर्माण होतील आणि त्याची उत्तरं मिळायला तुम्ही थिएटरमध्ये नक्की बघायला जाल.
यावं लागेल.
तुम्हाला ते ती फार हा चित्रपट करताना मजा आली. आणि माझ्या बाबतीत एक सांगतो की मी संपूर्णपणे नाटकाचा माणूस आहे. मला तुम्ही विचाराल तर मी आज-, आजपर्यंत चित्रपटाचं दिग्दर्शन किंवा काही केलं नाही. मी सिनेमा प्रेक्षक म्हणूनच बघू शकतो. आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी असते ज्याच्यात सुबोधचा काय किंवा मी याच्या आधी महेश बरोबर खूप काम केलंय, की आपण म्हणतो सरेंडर होणं, ते या माध्यमात जास्त करावं लागतं. त्यामुळे मला सुबोधची मदत, अ, खूप झाली. जशी महेशची काही सिनेमे करताना भाई त्यातलं एक उदाहरण आहे, तर तसं मी सुबोधवरती आणि सुबोध जे सांगत होता त्याप्रमाणे मी जात असल्यामुळे मला सुबोधच्या डोळ्यांनी तो सिनेमा जास्त त्याची माझी चर्चा झाल्यामुळे, कारण मला खरंच लक्षात येत नाही की हे काय नक्की याचं होणार आहे, तर त्यामुळे मला आत्ता ट्रेलर खरं तर मी अगदी त्रयस्थ म्हणून पाहिला, मला हा ट्रेलर बघायला फार मजा आली, कारण आम्ही अठ्ठावीस फुटात विचार करणारे लोक आहोत, आम्हाला क्लोजअप वगैरे पटकन समजत नाही. पण मला असं वाटतं की या माणसांना पुढच्या पिढीला चित्रपटाची भाषा कळली आहे, जशी आधीच्या पिढीत महेश सारख्या दिग्दर्शकांना कळली होती. त्यामुळे असे खूप चित्रपट तुम्हाला इथून पुढे बघायला मिळतील असं मला तरी वाटतं.
अ, दिलीप सरांसाठी एक प्रश्न आहे. अ, सर, अ, मुन्नाभाई एम बी बी एस मध्ये गांधीजी, फसवा फसवीमध्ये स्त्री पात्र, बरेच तुम्हाला रंगरंगोटी भरवावी लागते, पण इथे जे खरी कलाकार आहेत, अ, जे, अ, वेगवेगळ्या रूपांमध्ये आपल्याला दिसत आहेत दशावतारातील कलाकार, तर त्यांची रंगरंगोटी पाहून तुम्हाला, अ, कलाकार आणि रंगरंगोटी किंवा चेहऱ्यावर मेकअप ह्याच्यात काय साम्य वाटते किंवा किती अनन्यसाधारण महत्व आहे तुमच्या आयुष्यात?
कुठल्या याला रंगरंगोटी?
हा, म्हणजे, अ, दशावतारामधील जे कलाकार आहेत ते खडूने र-, वगैरे रंग चढवतात हे असं आम्ही वाचलेलं आहे.
हो.
आणि प्लस तुम्हाला ह्याच्यात ह्याच्यामध्ये एक वेगळं कॅरेक्टर दिलेलं आहे, त्याच्यातही तुमचा एक वेगळा गेटअप केलेला गेलेला आहे, वेगळा मेकअप केलेला गेलेला आहे, तर त्याबद्दल काही सांगाल?
हम्म. नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. अ, याचा एकूणच दशावतार या हा प्रकार मला नव्याने बघायला लागला, कारण मी खूप बघितलेले नव्हते दशावतार. तर हा सिनेमा करायचा म्हटल्यानंतर मी जाऊन दशावतार बघितला. आम्ही मुद्दाम या टीमबरोबरच गेलो होतो, डायरेक्ट डायरेक्टरच्या टीमबरोबर. दशावतार मुळात काय असतो, ती मांड, तिथलं वातावरण काय असतं, ती मेकअप कसे करतात, त्यांचं उत्स्फूर्तता त्यांची कशी असते, हे सगळं बघायला मिळालं मला. अशी ही मला आम्हाला सवय, ह्याच्यावर मी खूप कामं केली आहेत आणि मला दिग्दर्शन जवळजवळ सात ते आठ नाटकांनी केले. पण संहिता असते, स्क्रिप्ट असते आमच्याकडे, की आम्ही पाठ करतो संवाद, ह्यांच्याकडे पाठ म्हणजे कमाल आहे या लोकांची. म्हणजे आता दादा राणे वगैरे आपण जे केलं ना, हातात बाउंड स्क्रिप्ट नसते त्यांच्या, ते उत्स्फूर्तपणे बोलतात, ठरवतात हे पात्र, स्टोरी ठरवतात आणि बोलतात. तर हा प्रकार नव्याने आत्मसात करून घ्यायला लागला की हे नेमकं काय काय प्रकार आहे दशावताराचा, कुठला तरी तो अभिनय करायचा असतो दशावतारामध्ये. आणि याच्यात बाबुलीचं हे असं आहे की तो बाबुली एरवीचा बाबुली आणि दशावतारामधला बाबुली याच्यात खूप फरक जाणून जाणीवपूर्वक दाखवला. तो एरवी असा खूप थकलेला, खूप वृद्ध, गरीब स्वभावाचा, सगळे लोक सगळे हडूत करणारा, हाफ मॅड म्हणतात त्याला वगैरे असा आहे. पण तिथे गेल्यानंतर त्याच्यात जे काही त्याचा जो बदल घडतो, चैतन्य त्याच्यात संचारतं, ते दाखवायचा माझा प्रयत्न याच्यामध्ये होता. तर ते तुम्ही काही झलक आपल्याला आता याच्यात बघायला मिळाली, यम किंवा भीष्म वगैरे ते दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये तो नेहमीचा बाबुली जो आहे आणि तो हा फरक मला ते डोक्यात ठेवायला लागला. ते अर्थात हा म्हणाल तसं ते सुबोधनी आम्हाला की ते सरेंडरच असतं ते. मी जेव्हा महेश महेश बरोबर मी पहिला हिंदी सिनेमा केला, महेश माझा पहिला हिंदी सिनेमा डायरेक्टर निदान, तर ते त्याला कम्प्लिटली हे मला स्वतःला असं वाटतं की दिग्दर्शकाचं माध्यम आहे, हे दिग्दर्शक माध्यम आहे, त्याचा कमांड असतो, त्याला डोळ्यासमोर दिसत असतं नेमकं काय आहे.
माझा पण माझा पण बरोबर.
मला मी इतके सिनेमे करून सुद्धा मराठी वगैरे सुद्धा मला करताना कळत नाही की याचा पुढे रिझल्ट काय असणार आहे, जे नाटकात आम्हाला कळतं बरंच. तर ते सगळं तुम्ही सरेंडर डायरेक्टरला करता, म्हणजे सुबोधला करता. सुबोध तर लेखक दिग्दर्शक, तो सांगेल तसं मी ऐकलं, तो करेल तसं. आणि मग माझ्या डोळ्यासमोर बाबुली म्हणजे माझं पात्र जसं उभं राहिलं तसं मी करायचा प्रयत्न केला.
सर, या चित्रपटामध्ये एक अंगावरती आणखीन एक येणारी गोष्ट आहे ती म्हणजे लोकेशन्स खूप एक्स्ट्रीम आहेत आणि ते शूट करणं हेच फार टास्क होतं. त्या ते सगळेच आम्हाला थरार तिकडेच ऐकायचे. एक होडीवरचे प्रसंग असेल, जंगलातले काही प्रसंग असेल, पळापळ असेल, हे खूप आम्हाला म्हणजे जितकं वाटतं हे एडिटमध्ये काहीच गोष्टी होऊ शकतात, पण ऍक्च्युअली तिथे खूप पळाला असेल.
हो
हे सगळं कसं तुम्ही मॅनेज केलं, तयारी काय होती यामागे?
नाही, ते मी मी याच्या आधी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे चार पाच सिनेमे कोकणात केले आहेत मी. नारबाची वाडी आहे, पंचक आहे, मर्डर मिस्ट्री आहे, विटी दांडू आहे वगैरे वगैरे. पण असं कोकण मी बघितलं नव्हतं. म्हणजे हे जंगल वगैरे आतमध्ये त्यांनी खूप रेकी करून आतमध्ये खूप लोकेशन अशा काढल्या होत्या की आम्ही थक्क झालो बघताना. जंगल, पाणी, पाण्यातले सीन्स आहेत, पाण्याखालचे सीन्स आहेत, तर हे सगळं कोकणात इतकं ब्युटिफुल सगळं आहे आणि त्या सगळ्याचा पुरेपूर वापर सुबोध खानोलकरनी करून घेतला. ते हे नव्याने ते लोकेशन पण आम्हाला ते कॅरेक्टर करायला किंवा तो प्रसंग साकारायला त्या त्या लोकेशनचाही उपयोग व्हायचा, म्हणजे ते हेल्प करायचं आम्हाला या लोकेशनवर कसं ऍक्टिंग करायला पाहिजे.
मला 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 वाटतं तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं ना, ते एवढंसं सुद्धा नाही आहे. आणि लोकेशन्स आणि जो थ्रिलिंग अनुभव आहे आमचा काम करताना, आणि सर आणि मी तर फारच बरोबर सरांबरोबर सतत आम्ही बरोबर शूट करतो, पण ती जी काही लोकेशन्स आणि त्याचा एक त्याचा जो एक अगदी रिअल लोकेशन म्हणजे पाणी म्हणजे तिथे हात लावणं सुद्धा भीती वाटेल असं, आणि अशा त्या पाण्यात किंवा ते जंगल म्हणजे तिथे उभं राहणं, त्या जंगलात जाणं तो एक टास्क होता. पण अशा जंगलांमध्ये आम्ही सगळं जे काही शूट केलंय, पळापळी हे ते मारामाऱ्या जे काय करायचं ते केलंय, पण ते खरोखर आतून आम्ही घाबरलेलो असायचो.
आम्ही दोघांनी मिळून पाण्याचा अनुभव घेतला, दोघांनी एकत्र ऍक्टिंग केली.
आणि पाण्यात आणि अशा पाण्यात आयुष्यात पुन्हा कधी पोह-, पोहायचा विचारही डोक्यात येणार नाही, याच्या आधी कधी आलेलं नाही. आणि माझं बालपण आणि ग्रॅज्युएशन पर्यंत मी खेडेगावात वाढलेलो आहे. नदी नाले ओढे हे माझ्या पोहायच्या जागा आहे, पण त्याच्याही पेक्षा खतरनाक असं जे काही अनुभव <laughs> घेतला आहे आम्ही. आणि हे माझ्या बरोबर होते, मला तर एक तो एक मॉरल सपोर्ट होता, अरे हे आहेत म्हणजे मला काय होणार आहे.
म्हणजे वेगळ्या तऱ्हेचं पाणी होतं, कधी खाडी, कधी स्वच्छ पाणी, कधी ओढे, कधी नदी, कधी खोल नदी, कधी उथळ नदी, असं.
हा, आणि आणि जंगल बिंगल रिअल असं काही ते हे नाहीये. आणि आतून भीती होतीच, पण एक समाधान होतं की काहीतरी आपण चांगलं करतो आणि केलंय. आणि सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला तर खरंच कळेल ही किती किती वात्रट लोक आहेत ही, <laughs> अशा ठिकाणी जाऊन शूट केलंय.
आणि छोटी गोष्ट सांगतो, बारा तारखेनंतर झी वगैरे आहेच बरोबर, पण यांना कोकण टुरिझम सुद्धा यांच्या बरोबर येतील असं मला वाटायला लागलं.
अगदी अगदी अगदी.
बरोबर.
इतका तो कोकण त्यांनी दाखवलेला आहे.
Thank you, thank you, thank
Thank you.
Thank you.